पती फार दिवसांनी घरी आला, पण तो बायकोला वेळ देत नव्हता आणि तो पती जो आहे तो मित्रांसोबत फिरायला गेला. आता याच्यामुळे त्या बायकोला आला राग आणि त्याच्यानंतर तिनं जे कांड केलं ते किती भयंकर होतं आणि त्यातून किती दुर्दैवी घटना घडली हे बघणार आहोत आपण आजच्या या भागामध्ये. आणि त्यासाठी आपल्याला जायचं आहे मुंबई विभागामध्ये. मुंबई विभाग त्या ठिकाणचा पालघर हा परिसर आहे, त्या ठिकाणचं डहाणू आणि त्या ठिकाणचं सिसने शिपाई पाडा हा भाग आहे. आता या भागामध्ये जयेश राजड आणि त्यांच्या पत्नी, त्यांचं वय साधारण 23 वर्षाचं आहे, नाव आहे मनीषा. म्हणजे मनीषा राजड अशा पद्धतीनं पती पत्नींचा संसार आहे. नवीन लग्न झालेलं आहे, चांगल्या पद्धतीनं संसार सुरू आहे. आता जयेश जे आहेत ते हे मासेमारी करण्यासाठी बोटीवरती खलाशी म्हणून काम करतायत आणि कुटुंबाचा याच्यावरती उदरनिर्वाह भागतो आहे. आता मासेमारीसाठी ते अनेक दिवस घराच्या बाहेर असतात, अधूनमधून ते घरी येतात. आता यांच्या संसाराला जवळजवळ 2 वर्ष झालेली होती आणि पती जे आहेत जयेश आणि पत्नी मनीषा यांचा अत्यंत सुखाने आनंदाने संसार सुरू होता. आता याच्यानंतर यांचा संसार बहरला, यांना एक मुलगी झाली आणि तिचं नाव ठेवलं अनुश्री. आता बहुतांश वेळ पत्नीचा हा त्या मुलीला सांभाळण्यामध्ये जात होता आणि पती जो आहे तो नेहमीप्रमाणे कामामध्ये व्यस्त होता, मासेमारीसाठी निघून जात होता. आता जून 2024च्या शेवटच्या आठवड्यापर्यंत सगळं काही सुरळीत होतं. मुलगी आता साडेचार महिन्यांची झालेली होती आणि आई जी आहे तिची देखभाल करत होते. पावसाळा सुरू झालेला होता, मासेमारीचा व्यवसाय काही महिने ठप्प होता आणि पावसाळा सुरू होताच बोटी किनाऱ्यावरती लागल्या आणि काम नसल्यामुळे पती जे आहेत ते आपल्या घरी आलेले आहेत. तारीख आहे 7 जुलै 2024, वार होता शनिवार. आता या दिवशी जयेश जे आहेत ते आपल्या मित्रांच्या सोबत फिरायला जायचं प्लॅन बनवतात आणि त्या पत्नीला सांगतात आणि ते फिरायला जातात. दुसऱ्या दिवशी घरी येतात. आता घरी आल्यानंतर 8 जुलै 2024ला रविवारी परत आल्यानंतर घरी पोहोचले. त्यांनी दरवाजा उघडला, आत गेले तर त्यांना धक्का बसला, कारण मुलगी बेडवर निद्रावस्थेमध्ये होते तर पत्नी मनीषा ही घरात दोरीनं लटकलेल्या अवस्थेमध्ये, फाशी घेतलेल्या अवस्थेमध्ये होती. हे दृश्य बघितल्यानंतर तो पती हादरून गेलेला आहे आणि मुलीला उठवण्याचा प्रयत्न केला आहे, पण मुलगी हालत नव्हती, बोलत नव्हती आणि पत्नीनं गळफास घेतलेला होता. आता पतीनं आरडाओरडा केलेला आहे, शेजारी पाजारी त्या ठिकाणी जमलेत आणि स्थानिकांनी पोलिसांना वगैरे कळवलेलं आहे. आता त्या ठिकाणचं कासा पोलीस जे आहेत ते त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आता आई आणि साडेचार महिन्याची मुलगी यांचा मृत्यू होतो. आता ही गोष्ट सगळीकडे पसरते, पाहुणे रावळे आजूबाजूची लोकं त्या ठिकाणी पोहोचलेली आहेत. आता या ठिकाणी पोलीस आलेत, मग पोलिसांनी त्यांच्या पद्धतीनं कारवाईला सुरुवात केली आणि चौकशीला सुरुवात केली, पाहणी केली आणि त्यावेळेस मग त्या पतीनं पोलिसांना सांगितलं की तो फिरायला गेलेला होता आणि घरी आल्यानंतर हे सगळं दृश्य बघितलंय. आता मृतदेह जो आहे तो खाली उतरवण्यात आलेला आहे, नायलॉनच्या दोरीनं गळफास घेतलेला होता आणि मुलगी अनुश्री जी आहे तिचाही मृतदेह ताब्यात घेतलेला होता. आता या ठिकाणी इतर काही पुरावा मिळतोय का किंवा घरामध्ये इतर कोणी शिरलं होतं का, आता ही आत्महत्या आहे की घातपात आहे, या सगळ्यांच्या म्हणजे वेगवेगळ्या बाजूने तपासाला सुरुवात होते.
आता पत्नी आणि मुलगी या दोघांची बॉडी जी आहे ती पोस्टमार्टमला शासकीय रुग्णालयामध्ये पाठवण्यात येते. पोस्टमार्टमचा अहवाल समोर येतो आणि महिलेचा मृत्यू गळफास घेतल्यामुळे तर मुलीचा मृत्यू जो आहे तो गळा दाबून हत्या केल्यामुळे झालेला आहे. आणि हे ऐकल्यानंतर मात्र सगळ्यांना धक्का बसतो. एका आईनं आपल्या 4.5 महिन्याच्या मुलीचा खून केला आणि नंतर स्वतःला संपवून घेतलं. आता याच्यामागं नक्की कारण काय होतं हा मोठा प्रश्न होता. आता पोलिसांनी या हत्येच्या पाठीमागचे काय स्टोरी आहे ते शोधायला सुरुवात केली, विचारपूस केली आणि याच्यामध्ये मग असं समजलं किंवा असं समोर आलं, पत्नी ही पतीवरती नाराज होती आणि यामुळे या दोघांच्यामध्ये वाद होत होते. आणि हे वाद कशामुळे होत होते तर पावसाळा सुरू झालेला होता आणि पतीचं काम बंद होतं, सर्व बोटी किनाऱ्यावरती होते आणि त्याच्यामुळे पती घरी आलेला होता. आता सुट्टी होती आणि त्यामुळे पती घरी थांबणार याच्यामुळे बायकोला आनंद झालेला होता. पण शनिवारी अचानकपणे त्या पतीनं आपल्या मित्रांबरोबर बाहेर फिरण्याचा प्लॅन केलेला होता आणि त्यामुळे मग त्याला त्या पत्नीलासुद्धा बरोबर ते जायचं होतं किंवा पत्नी म्हणत होती की आपण फिरायला जाऊ, पण पतीला आपल्या मित्रांबरोबर फिरायला जायचं होतं, तसा प्लॅन झालेला होता. त्यामुळे त्यानं बायकोला नकार दिला आणि यावरून दोघांच्यामध्ये प्रचंड वाद झाला, प्रचंड भांडण झालं आणि पती त्या पत्नीला आणि मुलीला सोडून मित्रांबरोबर ती फिरायला गेलेला आहे. आता यामुळे त्या पत्नीला प्रचंड राग येतो, तिच्या डोक्यामध्ये नको नको ते विचार येतात, म्हणजे इतक्या दिवसांनी घरी आले तरी आपल्याला ते वेळ देत नाही. आणि यामुळे मग तिनं अत्यंत भयंकर असा निर्णय घेतला, टोकाचं पाऊल उचललं होतं आणि स्वतःचं आयुष्य संपवण्याचा निर्णय घेतला होता. मात्र आपण गेल्यानंतर आपल्या मुलीचं काय होईल या विचारानं मग तिनं अगोदर आपल्या छोट्याशा मुलीला अगोदर संपवलं. म्हणजे ज्या आईनं 9 महिने 9 दिवस त्या बाळाला सांभाळलं होतं, लहानाचं मोठं केलं होतं, ज्या हातानं खाऊ पिऊ घातलं होतं त्याच हातानं तिला संपवलं, तिची हत्या केली आणि त्याच्यानंतर तिचा मृतदेह बेडवरती तसाच पडून दिला आणि नंतर तिनं स्वतः नायलॉनच्या दोरीनं फाशी घेतली आणि त्यानंतर स्वतःला संपवलेलं आहे. आता या प्रकरणी मग आईच्या विरोधामध्ये मुलीची हत्या केल्याचा गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि पती फिरायला घेऊन गेला नाही याचा राग मनात धरून त्या महिलेनं स्वतःचं जीवन संपवलेलं होतं. ही अत्यंत दुर्दैवी अशी घटना होती. पण ही घटना जी माध्यमातून समोर आली होती ती मी तुमच्यासमोर मांडलेली आहे. आता या गोष्टीचा अजून तपास चालला आहे, कदाचित याच्यामधून वेगळी माहिती, नवीन माहितीसुद्धा समोर येऊ शकते किंवा आत्ता जे समोर आलं त्याला क्रॉस करणारी एखादी वेगळी माहिती समोर येऊ शकते. तर ते भविष्यकाळामध्ये जर समोर आलं तर त्याबद्दलही किंवा अधिक माहिती जर तुम्ही त्या भागातील असाल, तुम्हाला जर असेल तर तीसुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. तर लोकं जर अशा पद्धतीनं टोकाची भूमिका घ्यायला लागले किंवा अशा पद्धतीनं जर राग मनात धरून असं काहीतरी करायला लागले तर प्रत्येकाच्या घरामध्ये काहीतरी वाद होतात, प्रत्येकाच्या घरामध्ये भांडणं होतात, प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काहीतरी मनाच्या विरुद्ध घडतं आणि असंच जर प्रत्येकाने करायला लागलं तर 99.99% लोकं स्वतःचं जीवन संपवतील किंवा दुसऱ्याला संपवतील. त्याच्यामुळे अशा घटना घडू नयेत यासाठी काय केलं पाहिजे किंवा याचं कारण काय, असं का होतं किंवा याची कारणं काय असू शकतात. तर पहिलं कारण, सगळ्यात महत्त्वाचं कारण ते म्हणजे TV.
कारण त्या टीव्हीवरती माणूस फक्त ते TV बघत राहतो, सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्या बॉक्सकडे बघत राहणार, त्याच्यामध्ये जे दाखवलं तेच त्याच्या डोक्यामध्ये जाणार आणि तोच विचार तेच त्याच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये सेव्ह होतं आणि तशा पद्धतीनं तो कृती करतो. त्याचबरोबर मोबाईल जो आहे, मोबाईल सकाळपासून संध्याकाळपर्यंत तो सतत त्या मोबाईलमध्ये बोटं घालत राहतो आणि त्यानंतर मग एकटेपणा येतो, म्हणजे TV, mobile आणि एकटेपणा, आणि याच्यामुळे मग रागाचं प्रमाण जे आहे ते वाढत चाललं आहे आणि रिलेशनशिप जी आहे, एकमेकांच्याबद्दलचा आदर, प्रेम, ओढ ती कमी होते आणि माणसाचा जो वेळ आहे तो वेळ अशा गोष्टींमध्ये खर्च होतो आणि मग अशा घटना घडायला प्रोत्साहन मिळलं जातं. दुसरी गोष्ट की आपल्याकडे एकत्र कुटुंब पद्धतीचा सध्या अभाव आहे. म्हणजे पतीचं वेगळ्या ठिकाणी काम आहे, त्यामुळे पत्नी त्या ठिकाणी राहते किंवा पत्नीचं कुठेतरी काम असतं म्हणून पती तिथं राहतो आणि त्याच्यानंतर मग तिथंच त्यांचा संसार सुरू होतो. पती पत्नी आणि हम दो हमारे दो किंवा हम दो हमारे एक अशा पद्धतीने यांचा संसार चालू होतो आणि त्याच्यानंतर मग त्यांना कुठलाच मार्गदर्शन नसतं, कुणाचा दबाव नसतो आणि मनाप्रमाणे राहायचं, मनाप्रमाणे वागायचं, मनाप्रमाणे जसं पाहिजे तसं सकाळी किती वाजता उठायचं, किती वाजता झोपायचं, कसंही करायचं आणि त्याच्यामुळे मग जवळची लोकं नसतात, बोलणारे नसतात आणि त्यामुळे मग कधीतरी एखादी गोष्ट जर मनासारखी घडली नाही तर मात्र मग अशा पद्धतीच्या घटना घडू शकतात. तिसरी गोष्ट की नकार पचवता न येणं किंवा हट्टीपणाचा वाढ किंवा समजून न घेणं. आपला आपला जोडीदार आहे, आपल्या घरामध्ये राहणारी माणसं आहेत, तर अशा माणसांना काही समोरच्याची मजबुरी असेल, काही अडचणी असतील, प्रॉब्लेम असतील तर पतीनं पत्नीला समजून घेतलं पाहिजे, पत्नीनं पतीला समजून घेतलं पाहिजे आणि एखाद्या गोष्टीमध्ये नकार पचवायला शिकलं पाहिजे. पण तो जर पचवता नाही आला तरीसुद्धा अशा घटना घडू शकतात. आता याच्यावरती उपाय काय आहे? सगळ्यात पहिला उपाय आहे तो म्हणजे मोबाईल किंवा TV किंवा बाकीच्या गोष्टी ज्या आहेत, इलेक्ट्रॉनिक साधनं जी आहेत, त्या साधनांचा तेवढ्यापुरता वापर करायचा, त्या साधनांच्या आहारी जायचं नाही, त्याचं व्यसन लागून घ्यायचं नाही. त्याचबरोबर ती जर समजा कोणाला काही प्रॉब्लेम असतील, अडचणी असतील तर त्यांनी लोकांच्यात मिसळणं, त्यानंतर एकमेकांना समजून घेणं, त्याचबरोबर ती धैर्य ठेवणं, सहनशीलता ठेवणं, ह्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत. आणि जर समजा याच्यामधूनही याच्यातनं मार्ग निघत नसेल तर मग कौटुंबिक समुपदेशन वगैरे या गोष्टी जर केल्या तर मला वाटतं की याच्यातनं चांगल्या पद्धतीनं मार्ग निघू शकतो आणि मार्ग काढायची इच्छा असेल तर मग मार्ग निघू शकतो. बरं, आता याबद्दलचं तुमचं मत काय, म्हणजे प्रॉब्लेम कशामुळे होतात आणि त्यावरती उपाय काय? खरं तर हा विषय जो आहे तो प्रचंड म्हणजे कित्येक तास याच्यावरती आपल्याला बोलता येईल आणि प्रत्येक विषय समजून घेता येईल. पण माझी तुम्हाला विनंती आहे की जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर प्रश्न खाली विचारा आणि त्याच्याशी रिलेटेड प्रश्न विचारा, मग त्याच्यावरती आपण वेगळे व्हिडिओ बनवत राहू. अजून तुमच्या डोक्यात यावरती काय उपाय आहेत ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.